गातच राहावे. झाले गेले विसरून जावे, पुढे पुढे चालावे, जीवन गाणे गातच राहावे, जीवन गाणे गातच राहावे.
ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आपण ऐकत आहात संघर्ष जीवनाचा मार्ग शिवभक्तीचा हे माझं आत्मकथन. मंडळी, मागील भागामध्ये तुम्ही ऐकलं की आता आम्ही आडसला गेलो, बंडू आबान मी तिथं मुलगी बघितली, ती मुलगी बुटकी होती आणि आम्ही ती बघताच आम्ही नापसंती दर्शवली आणि परत आलो. घरगुती चर्चा झालेली ती पण तुम्ही ऐकली या. पण <clears throat> एक तुम्हाला महत्त्वाचं सांगायचं म्हणजे एकेकाळी स्थळ येत नव्हते, मुलींचे स्थळ येत नव्हते. आणि आज असं झालं की खूप स्थळ येऊ लागले. आणि तो परिणाम कशामुळे झाला? फक्त मंत्रसाधनेमुळे. कारण आपण एक प्रयोग करून बघितला, ज्यावेळेस समजा अशा काही लग्नाच्या संदर्भात कुठला अडचणी येत असतात त्यावेळेस मंत्रसाधना काय प्रभावी ठरू शकते का, ती स्वतःवर प्रयोग करून पाहिला मी. आणि एवढा प्रभावी हा प्रयोग झाला की मंत्रसाधना इतकी सफल झाली की 2 दिवस, 1-2 दिवसाला एक ना एक स्थळ येऊ लागलं. स्थळाला आता कमीच नव्हतं, कुठूनही निरोप येत होता. मला एक आनंद होत होता, कुठला? स्थळाचा नाही, मला आनंद होत होता की मी जी काही मंत्रसाधना करतो आणि मी जी काही गोष्ट प्रयोग करून बघितला तो किती सक्सेस होतो, याचा अनुभव येऊ लागला. त्याच्यामुळं मी आनंदी होतो. आता ही मुली बघणं हे विषय नव्हता, पण येतात. आपण जर अमुक अमुक साधना केली, होम हवन केलं, अशा काही गोष्ट केल्या तर ही गोष्ट होते, मंत्र साधनेद्वारे ही गोष्ट होते, याचा आनंद होता मला. मी स्वतःवरच प्रयोग करून बघत होतो आणि हा प्रयोग यशस्वी झाला याचा आनंद. तर मंडळी, मग एक दोन मी तुम्हाला तर सांगितले मागील स्थळाबद्दल की नापसंती नापसंती. आता एक नवीन स्थळ अजून एक आलं होतं, ते बऱ्याच दिवसापासून होतं, पण म्हणलं प्रत्यक्ष आपण भेट द्यावी. पण आता काय करायचं ठरवलं मी की आता माणसं नाहीत बरोबर घेऊन जायची कुणी, कारण काय होतं, कुणीतरी जरी जवळचा दोस्त असला तरी ती कुठंतरी चर्चा होते त्याची, आणि मग काय होतं चर्चेतून मग वेगळाच अर्थ निघतो, काय मूर्ख पोरगे, मुलगी पसंत करत नाही, काय करत नाही, हां नुसतंच बघत आहे असं तसं. आणि ही चर्चा आता जास्त करू नये आपण, म्हणून मी काय ठरवलं, जरी कुठलं स्थळ आलं पुढचं काही बोलायचं नाही, पण मुलगी जर बघून यायची आणि ती स्वतःच बघायची. उगं लोकांना बरोबर नेणं, लोकं म्हणजे आपले जरी मित्र असले तरी काय होतं, त्यांचे कुणीतरी मित्र असले तरी त्यांच्यापाशी चर्चा होतेच, कुठे गेलतात रे, मग गेलतो काय नाही का गेलतो महाराजाच्या पोराला मुलगी बघायला, मग ते असं झालं तसं झालं, हे उगाच नसलेलं. त्याच्यामुळं म्हणलं आता होता येईल तेवढं गुपित ही गोष्ट ठेवायची, बघायची नाही पसंत पडली तिकडंच गपचूप गपचूप, पण चर्चा करायची नाही, ही मी ठरवलं. मग असंच एक समजा लांबच्या नात्यातून एक स्थळ आलं आणि मी स्थळ बघण्यासाठी पूर्वी फोन वगैरे तसं काही प्रकार नसल्यामुळं कुठल्या तरी निमित्तानं मुलगी बघायची जाऊन ती, असं मी ठरवलं. आणि योगायोग म्हणजे एक नात्यातून जरा ती जरा थोडंसं लांबून का ना पण जरा जवळचं लागलं स्थळ. मग मी गेलो एका दिवशी गुपचूप, घरच्यांना कुणाला सांगितलं नाही, अगर मित्रांना बी सांगितलं नाही, कुणाला सांगितलं नाही, आपणच उगाच दुसऱ्या काहीतरी कामाचं निमित्त काहीतरी काढून गावात गेलो असं तसं, मग उगाच असं सहज बघा. आणि सजून मुलगी बघायची नाही, कारण मेकअप आणि ह्या अशा गोष्टी अगर काही सजतं माणूस नवीन कपडे घालतं काहीतरी, मग त्याच्यामुळं जे आहे त्या स्थितीमध्ये बघायची, म्हणजे सहजरित्या जायचं घरी कुठल्या तरी निमित्तानं. मग अशा पद्धतीनं मी एका ठिकाणी गेलो. मग डायरेक्ट मुलीच्या घरी नाही गेलो, मी दुसऱ्या त्यांच्या संदर्भात असणाऱ्या जे याच्यात गेलो असं. मग मग करत करत मग निघाले ही. मग त्या मुलीच्या घरी मला तर खरं तर मनात त्या घरीच जायचं होतं, मुलगी पाहायची होती, परंतु मी काय म्हणतात ना <laughs> ताकाला जायचं न मोरवा लपवून ठेवायचा असला प्रकार. मग चर्चा करत करत मग ती त्या दुसऱ्या व्यक्तीला मग त्या घरी न्यायचं म्हणजे जाण्याचं सांगितलं आणि मी गेलो. मग मुलगी बघायची हा विषयच घ्यायचा नाही काही, उगाच सहज दुसरं. मग आता पाहुणा कुठंतरी नातं लागतंय या दृष्टीनं त्यांनी चहा पाणी करायला चालू केलं. आणि विशेष म्हणजे काय, त्यांना असं सांगितलंच नाही की मीच मुलगी बघायला आलो म्हणून.
तर मग ते विशेष म्हणजे काय होतं, त्या मुलीची जी आई होती ती होती घटस्फोटित, म्हणजे नवऱ्यापासून घटस्फोट घेतलेला होता ती, आणि मुलगी हे दोघीच राहत होत्या. मुलगी आपल्या शाळेत वगैरे काहीतरी होती आणि ही दोघी जणीच राहायच्या, त्यांच्या त्यांचं स्वतंत्र काहीतरी त्या पाहुणीला काहीतरी नोकरी होती का काय होतं काहीतरी होत, पण बरं होती परिस्थिती एकंदरीत चांगली दिसत होती. मी एवढं जास्त बाकीच्या गोष्टी काही बोललोच नव्हतो, पण घरातलं जे वातावरण अगर ती घरातलं सामान वगैरे बघितल्यानंतर लक्षात येते काहीतरी जरा घरानं जरा आहे सुशिक्षित पैशावाला आहे. मग विशेष असं करता करता म्हणजे पाहुणा म्हणून गप्पा मारतो, मग विशेष म्हणजे जी मुलगी आपल्याला बघायची होती तीच मुलगी समजा चहा करून केला, चहा करून आणले, तिला बी माहीत नाही की नेमका हा मुलगाच आपल्याला बघायला आलेला आहे म्हणून, फक्त मलाच माहिती, कारण कुणालाच काही नाही. त्याच्यामुळे ती बिनधास्तपणे आहे त्या परिस्थितीमध्ये, आहे त्या घरातल्या ड्रेसवरच आपलं चहा पोहे वगैरे, मग ती पोहे करा, मग जेवायला बी करतो असं तसं. म्हणजे आता माझा स्वभाव म्हणजे बोलका प्राणी, म्हणजे मग विषयाला हात चांगला व्यवस्थित घालणाऱ्यापैकी. मग असं गप्पा इकडल्या तिकडे पाहुण्या रावळ्याच्या अमुक तमुक अशा बोलत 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 मी बोलत बोलका असल्यामुळं जी ती मुलीची आई आहे ती माझ्यापाशी खूप चांगलं बोलायला लागली. आणि खूप म्हणजे काय बऱ्यापैकी चांगलं, म्हणजे खूप काही माहिती सांगायली, कारण ती जास्त बोलत, रविवारचा दिवस होता आणि बहुतेक तिला सुट्टी असावी, त्याच्यामुळे एवढं आपुलकीनं बी बोलायली आणि शक्यतो तिच्याकडे कुणी असं येत नसावं जास्त, मग त्याच्यामुळे तिला एक चांगल्या भावनेनं बी बोलायली, व्यवस्थित बोलायली, एक माया प्रेम अशा दाखवून बोलायला लागली. कसं काय ना असं तसं बोलत बोलत मग विषय निघाला मुलीच्या लग्नाच्या संदर्भातला. मग मलाच डायरेक्ट विचारलं, म्हणले जाणेगोत एक मुलगा आहे हो म्हणे. आता त्यावेळेस कुठं व्हॉट्सअप आणि कुठं फोटोचं काहीच प्रमाण नसलं, माहीत नव्हतं ना, हाच आहे म्हणून काही कुणी. म्हणलं हां बरं. म्हणलं मुलगा आपल्या मुलीसाठी आम्ही एक निरोप दिला आहे, पण काय आलेलं नाही असं तसं, पण तोच मुलगा आहे हे कळू दिलं नाही मी. असं आहे का, बरं बरं बरं. मग मी चौकशी केली कुणाचं आहे काय असं तसं सांगितलं. तर आता मनाला म्हणलं ते मुलगा म्हणजे मीच आहे, पण दाखवलं नाही तसं. असं आहे का, बरं बरं. मग मी थोडंसं झालं की मग तुम्हाला कोणी काढून दिलं स्थळ, कुणी सांगितलं वगैरे. मग अमुक अमुक ह्या पाहुण्याकडून कळलं, त्या पाहुण्याकडून कळलं वगैरे. म्हणलं मुलगा काय करतं, काही विचार चौकशी काही केली का? म्हणले काही नाही असं करत, पण चांगलं आहे म्हणे एक जरा, म्हणजे करून खाऊ शकतं चांगलं, पण त्याला करायची काही गरज नाही म्हटली. म्हणलं म्हणजे मी नाही समजलो. नाही म्हणले हे जे आहे माझं हे घर वगैरे, घर माझी जी इस्टेट आहे ती त्यालाच मिळणार आहे म्हणली. त्याच्यामुळं तो काय करता हा महत्त्वाचा आहे, फक्त मुलगा निर्व्यसनी असावा तेवढं. तर ते व्यसन वगैरे त्याच्याविषयी काय माहिती आहे का तुम्हाला? म्हणलं आता मुलगा म्हणलं आपल्या आहे भावकीतलाच आहे, पण एवढं पोर आहेत म्हणजे जास्त नाही मी फिरत असतो इकडं तिकडं जात असतो, त्याच्यामुळं हे काही एवढं मला माहीत नाही, पण बघूया चौकशी करूया म्हटलं. पण एवढं काही ते दिसत नाही काही म्हणजे विशेष काही नाही असं तसं म्हटलं. नाही विशेष आम्ही काय मुलगा बघितला नाही म्हटले, पण एक निरोप आहे म्हणून सांगायलो तुम्हाला. म्हणलं बरं बरं, तुमच्या नेमका काय आहे अटी सांगा बरं म्हणलं, म्हणजे मला माहीत असलं म्हणजे हे करतो सांगतो मी तुम्हाला. काय नाही हो म्हणली, अहो काय मुलगी काय हुंडा तर देईलच देईल, परंतु माझी एक मेन अट आहे की त्या मुलानं माझ्याकडेच राहावं लागतं, कारण मुलगा नाही मला, एवढीच मुलगी, आणि ही जी काय इस्टेट आहे काय आहे, अगर भविष्यात माझी जी पेन्शन वगैरे काय जे त्यांनाच होणार नाही यांच्याच, मुलगी शिकती अजून, काय जे झालं तरी मुलांना नाही काय केलं, फक्त माझा जे व्यवहार आहे ते अगर ही जी बघा मला माझ्या घरामध्ये गडी माणूस नाही कुणी काही नाही, मग मला त्याची गरज आहे समजा मागं पुढे बघण्यासाठी बी, त्यांना नाही केलं तर मी त्याला काही भांडवल देईल, व्यवसाय धंदा काय करायचे त्याला करता करण्यासाठी, पण तो माझ्याकडेच राहिला पाहिजे, कारण मला घर जावई म्हणून पाहिजे. असं आहे का? म्हणजे मला कळलं नेमकं काय यांचं की घर जावई यांना पाहिजे, पैशाला काही कमी नाही. आता मुलगी बी बऱ्यापैकी होती, निवळी काय अशी ही नव्हती, म्हणजे निवळ खराब नव्हती काही, पण बऱ्यापैकी होती, इतकं काही असं टाकून द्यायचं काही उंची पिंची म्हणजे जिथल्या इथं बऱ्यापैकी होती. आता एकंदरीत मी मुलगी बी असे बाजूला खुर्चीवर बसलेली होती, मुलीकडे बघायचं मी इकडं मुलीच्या माईकडे बघायचं, इकडे तिकडे बघायचं असं तसं. म्हणलं असं आहे का, तुमची तशी अट आहे का, बरं बरं. मग आता ते त्याच्या घरचे काय म्हणतात काय माहिती म्हणलं, तर माहिती घ्यावं लागेल म्हटलं मला. नाही, जर मुलगा जर माझ्याकडे नाही तर माझं काय जे आहे, काय सोनं नाणं बरंच आहे काय ते मुलीलाच आहे ना, म्हणजे माझी दुसरे कोण आहे मला, एवढीच मुलगी ना, मग एवढ्या मुलीसाठी सगळं आहे माझ्याकडे. मला फक्त मुलीवर चांगलं प्रेम करणारं, अगर मुलीला चांगलं सांभाळणारं, निर्व्यसनी असा मुलगा जरी असला, त्यांना जर सध्या काही नाही जरी केलं तरी आपण त्यांना व्यवसायासाठी भांडवल देऊ, काही करू, काय जरी अगर, पण तो मुलगा म्हणजे माझ्याकडे राहिला पाहिजे. म्हणजे मला मी मुलासारखी माया लावीन त्याला, माझा मुलगा म्हणूनच, ही मुलगी मुलगा म्हणूनच, तशी काही अडचण नाही. माझा उद्देशच, कारण माझ्याकडे समजा इकडे मग कोण नाही, मग माझं ही पुढे बघण्यासाठी वगैरे वगैरे तसं बऱ्यापैकी काहीतरी असावं काहीतरी. मी एवढी काही चौकशी केली नाही, पण तिच्या बोलण्यातून जाणवत होतं. आणि धनदौलत बी थोडीशी म्हणजे जरा सोनं नाण्याचा बी जरा प्रकार होता काय की बहुतेक. पण मेन गोष्ट होती ते घर जावई. आता घर जावायच्या विरोधातला माणूस मी. का घर जावायच्या विरोधात? कारण घर जावायच्या विरोधात म्हणजे मला वाटायचं की आपले आई वडील आपण सांभाळायला पाहिजे. का सांभाळायला पाहिजे? की आता तुम्ही म्हणाल की माया माया तर अजिबात नव्हतं. तुम्हाला तर मागील भागामध्ये ऐकले बी असेल की त्यांची काही माझ्यावर माया एवढी नव्हती, अगर माझी त्यांच्या एवढी माया वगैरेचा काय प्रकार नव्हता जास्त आमच्या. लय चलतंय आईवडिलाबरोबर असं बी काही प्रकार नव्हता, घडीभर बी जमत नव्हतं, विचाराला विचार जुळत नव्हते कुणाबरोबरचेच, घरामध्ये सतत भांडणं वगैरे अशा प्रकार होता. परंतु एक आतलं हृदय बोलत होतं, एक माझे विचार सांगतो तुम्हाला की मुलगा म्हणून आपलं कर्तव्य काय की वृद्धपणाला आईवडिलांना सांभाळणे, ते कसे बी असो, पण मुलगा म्हणून आपलं कर्तव्य आणि कर्तव्य आपण करायलाच पाहिजे. कारण म्हातारपणाला आधार कोणाचा? समजा मनात विचारलं, मुलगी तर चांगली वाटायली होती, कारण मुलगी मला तितक्या क्षणभर बघितल्यानंतर आवडली, थोडक्यात मनाला काय अडचण नव्हती. म्हणजे माझी इच्छा झाली की मुलगी ठीक आहे म्हणून, कारण लय वेळ समोर बसली होती ना अशी खुर्चीवर, ती बघत होतो ना मी. म्हणजे माझे जे काही लक्षणं बघण्याचे होते, हाताचे बोटं वगैरे, नाक, डोळे, हे सगळं समोर, कारण त्या मुलीला माहीत नाही की हीच मुलगा आहे म्हणून, त्याच्यामुळे ती बिनधास्त होती.
कारण मला भरपूर बघायला भेटलं होतं व्यवस्थित, उंची बिंचीला सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळं मुलीच्या संदर्भात काही मला बाकीचं दिसण्याच्या बाबतीत काही माझी तक्रार नव्हती. परंतु तक्रार म्हणजे माझ्या मनात एकच होतं की ही घर जावई, घर जावई म्हटल्यानंतर माझी थोडीशी मनस्थिती थोडी बिघडली. मग त्यांना बोलत बोलत म्हणलं, पण तुम्हाला इस्टेट सांभाळण्या, पण तो घर जावई नाही राहिला, अगर तुम्हाला सांभाळेल वृद्धपणात तुम्हाला बी सांभाळीन, त्याच्या आईवडील बी सांभाळीन, असं असेल तर नाही का चालत? म्हणली नाही, तसं नाही, माझ्या पशीच राहिला पाहिजे, इथेच राहायला पाहिजे, हेच घर त्याचं, म्हणजे मुलगा म्हणून मला आधार पाहिजे. पण म्हणलं तो मुलगा तर तसा नाही, म्हणलं तो मुलगा आईवडील सोडून कसा येईल बरं, कारण त्याचे पण आईवडील जरा थकलेलेच आहेत, असेच आहेत, म्हणजे एवढे काय नाही, मग त्यांना आपला मुलगा कसा देऊ वाटेल, त्यांना पण कोणी नाहीत ना जास्त, कोणी मुलगा आहे पण त्यांचा बी ती बाहेर आहेत, मग कसं करायचं हो म्हटलं. त्याच्यातच काय होतं की काय मी सांगू शकत नाही म्हणलं, पण शक्यता कमी व्हावं म्हटलं. नाही बाकी सगळं चांगलं आहे म्हणलं, त्याचं काय अडचण नाही, मुलगा बी तसं काही नाही, पण तेवढीच अट आहे, तुम्ही मग पैसा देताल सगळ्या गोष्टी, पण घर जावई म्हणून काही तो होऊ शकणार नाही. मग ती बाई म्हणली तुम्ही कशाहून म्हणता तसं, म्हणजे कसं काय तुम्ही म्हणायला लागला तसं? नाही, मग एक त्याचे विचार माहीत आहेत ना म्हणलं. मग तिनं मला बोलण्यात पकडलं. आता शेवटी ती मोठीच होती ना, वयानं अनुभवानं मोठीच असणार, आता मी मुलगाच बोलत बोलत म्हणले तुम्ही म्हणलात ना काही जास्त संपर्क नाही, तुम्ही कसं सांगायला? तिनं माझ्या शब्दाला पकडलं तेवढं बोलत बोलतच. नाही तसं नाही, पण मुलांमुलांमध्ये एक कळतं किंवा विचाराचं हे असं तसं. मग तिनं डायरेक्ट हे आता बोलणं माझं चांगलं बोलतोय समजावून असंच बोलतोय, त्याच्या अर्थी मग ती तिला थोडासा संशय आला, म्हणजे कदाचित कुठंतरी वाटलं जो मुलाच्याबद्दल बोलतोय तोच तर हा तर मुलगा नसावा, म्हणून ते सहज तसं म्हणली, म्हणली तुमचं लग्न झालं का म्हणली. मी म्हणलं नाही. मग मला काय म्हणायचं म्हणली, तो मुलगा बघण्यापेक्षा माझ्याकडे गडी माणसं नाही, तिथं बघणं येणं, माझे त्या दिरं वगैरे अशा गोष्टी घेऊन येण्यापेक्षा आता तुमचं जर लग्न झालं नसेल तर तुम्हाला माझी मुलगी पसंत आहे का म्हणली.
तुम्ही करता का म्हणजे म्हणजे पण लग्न? आता मला काय बोलावं तेच कळना गेलं. नाही नाही करण्याचं नाही, मुलगी चांगली ना म्हटलं, मुलगी चांगली, मुलीला कुठं नाव ठेवलं, मुलगी चांगली, पण ते तर मगापासून बोलतोय ना म्हणलं, तो दुसरा दुसरा कोणता मुलगा नाही म्हटलं, तो मुलगा मीच आहे म्हटलं. <laughs> मग लागले हसायला. मग मग अरे रे रे, तुम्ही चांगली आमची फिरकी घेतली. मग थोडंसं हास्य विनोद वगैरे गोष्टी झाल्या. म्हणली मग बरं, मग थोडासा विषय चेंज केला. मग तिला अधिक जवळच वाटलं आणि मग म्हटली नाही आता जेवण करूनच जा, जेवणच करते. बोलत बोलत बसा म्हणले, नाही तर बोलत बोलत मी पोळ्या करते, काय भाजी पोळ्या करून खा, आपली जेवण करा म्हणले. आलात मग आता तुम्ही, म्हणलं तोच मुलगा आहे म्हणलं, आणि तोच तुमचाच निरोप बघून मी आलो. मग तू कधी माणूस नाही बरोबर तुमच्या, कोणी दुसरा मुलगा नाही म्हणलं, असंच मला बघायचं होतं. मग ते त्यांना आनंद बी वाटला की प्रत्यक्ष मुलगाच एकटाच आला आहे असं तसं. मग त्यांना अधिक जवळीक म्हणजे व्यवस्थित चांगलं वाटलं ते. पण मग मग बोलत बोलत झालं जेवण जेवत हां मुलींना बी जीव वाढलं बसले हे ते आता मुलगी बिनधास्तपणे बोलत होती, काय असं म्हणजे विचार बघत होती. मग जास्त हीच म्हणल्यानंतर माझ्याकडे बघायला लागली ती, हा कसला देहावर आहे ती. असं चर्चा चलत चलत मग तुम्हाला माझी मुलगी कशी वाटते? म्हणलं चांगली ना म्हणलं. मग पसंत आहे का तुम्हाला? आहे ना म्हणलं पसंत. मग आता मी मगाशी बोललेलं करू शकताल का तुम्ही हे असं, म्हणजे राहू शकताल का? मग तेच तर बोलत होतो ना म्हटलं, बाकी सर्व गोष्टी मला मान्य आहेत तुमच्या, मुलगी चांगली सर्व गोष्टी, फक्त घर जावई हा प्रकार मान्य नाही. कारण कसं आहे की माझा भाऊ बी राहत नाही इथं, आणि तो भावाचं स्थायिक तिकडंच झालेला आहे, बाहेरच बीडलाच आहे तो. त्याच्यामुळं तो काही गावाकडे येण्याची शक्यता कमी आहे म्हटलं. बहिणीचं लग्न झालेलं आहे तिचे तिचे आता राहिलो जेमतेम तीन माणसं, आई आणि वडील आणि मी. मग आता मी बी तिकडं तुमच्याकडेच राहिल्यानंतर आई वडील कसे राहायचे हो? त्यांचं कुणी बघायचं मग? हिथं फक्त प्रॉब्लेम आहे बघा. हां, एक आट आहे, बाकी तुमच्या सर्व गोष्टी मान्य आहेत मला. मुलगी चांगली मला पसंत आहे म्हणलं मुलगी, फक्त आता प्रश्न येतो इथं की घर जावई हा प्रकार. मी घर जावई म्हणून नाही राहत, विचार करा, सांगा. हां, वाटल्यास तुम्हाला मी समजा तुम्हाला मुलगा नाही तर मुलासारखं मी तुमचं सांभाळ करेन, समजा मी ती बी सांभाळेन, तुम्हाला बी सांभाळेन, पण मी माझ्या पद्धतीने राहीन, मी कुठल्या स्थिरावत नाही. मी त्यांना पण सांभाळायचं आहे, मला माझ्या आईवडिलांना पण सांभाळायचं आहे, त्याच्यामुळं मी असं कुठं एका म्हणजे कुणाच्या ह्याच्याखाली बंधनाखाली राहू वाटत नाही म्हणलं. हा प्रकार आहे माझा. मी त्यांच्यापाशी बी राहत नाही आणि तुमच्यापाशी बी राहू शकत नाही. मी माझ्या माझ्या मनानं राहील म्हटलं. हां, एवढं माझं काम आहे की मुलगा म्हणून आता जावई बी म्हणा, मुलगा म्हणा, काय म्हणाय, तशामुळं मी तुमच्याकडे लक्ष देईन, वेळोवेळी येईल, सगळ्या गोष्टी करू शकतो, पण राहू शकत नाही इथं. स्थिरता नाही माझी तशी. विचार करा आणि सांगा. मुलगी पसंत आहे मला, काही अडचण नाही, देण्या घेण्याचा काही दिवसला काही संबंध नाही. मीच मुलगा प्रत्यक्ष बघितला आहे तुम्ही, मी प्रत्यक्ष मुलगी बघितली, काय त्याच्याबद्दल काही नाही अडचण. फक्त ही अट तुमची आहे ती फक्त मला मान्य नाही, घर जावे ही अट. त्याच्यामुळं तुम्ही विचार करा. जर तुम्हाला कोणी तसं भेटला घर जावायचं तर ते करून टाकायला काही अडचण नाही म्हणलं, पण माझ्याकडून ते होणार नाही असं म्हटलं. मग इकडलं तिकडलं मग थोडेसे नाराज झाले ते. त्यांचं जे आता प्रत्येकाचं स्वप्न असतं, पण एवढं सांगू शकतो मला अजून बी ती मुलगी आठवती. म्हणजे त्यावेळेस, आता ती मोठी झाली असं, <laughs> मोठी झाले, लेकरं मोठे मोठे झाले असतील माझे, पण तिला पण आवडलं होतो आणि मला बी आवडलं, एवढं मला तेवढं खरं आहे, कारण नजर कळते ना. आणि झालं काय, तिथून आल्यानंतर कालांतराने एक सांगायचा मेन मुद्दा म्हणजे कालांतराने काय झालं, माझी म्हणजे तिचं लग्न लेकरंबाळं झालं, सगळं झालेलं होतं. माझं लग्न झालं होतं पण मुलं वगैरे काही असला प्रकार नव्हता, झालं होतं माझं. पण त्यावेळी बऱ्याच वर्षानंतर माझ्या माहितीहून तरी एक 7-8 वर्षानंतर मी काय ओळखलं नाही तिला, पण तिनंच ओळखलं होतं मला. म्हणजे असं रस्त्यामध्ये चालले ते, आता मी कशाला बायाकडे कशाला बघत बसू, ती समोरून येईल ते बघत एकदम डायरेक्ट समोर आली, म्हणते काय चाललं पाहुणं म्हणली. मी नाही ओळखलं ताई. <laughs> आता मी ताई हे म्हणण्याची माझी पद्धत आहे. <laughs> नाही ओळखलं ताई, नाही ओळखलं, दिवसभर थांबून मी नाही का ओळखलं मला. म्हणलं का मला आठवतच नाही हो म्हणलं. <laughs> हसायला लागली. लग्न लग्न किती काय करते मुलं बाळ वगैरे, लग्न झालं का तुमचं असं तसं म्हणलं. नाही झालं ना म्हटलं. तुम्हाला पण ओळखलं नाही म्हणताय म्हणलं. जाऊ द्या <laughs> नाही ओळखू द्या, पण तुम्ही मला पाहायला आलतात, दिवसभर आमच्याकडे राहायला होतात. हां, तुम्ही पसंत म्हणून मी सांगितलं होतं, पण तुम्ही फक्त घर जावई नको म्हटलात, एवढ्यासाठी आई नको म्हटले, एवढंच याचं बाकी काहीच नव्हतं. मग पटकन क्लिक झालं, थोडासा विचार केला आणि म्हणलं <laughs> मला मला हसू येईल, म्हणलं जाऊ दे, चांगलं आहे का तुमचं? हां, म्हणलं हो चांगलं आहे, दोन मुलं आहेत तिला, सगळ्याच व्यवस्थित आहे, असं तसं बोलली. म्हणलं ठीक आहे ठीक आहे, म्हणलं राहू द्या ओळख, म्हणलं. <laughs> हसलं काय मला पण पुन्हा लय वेळ मला डोक्यात आठवायला लागलं. मला म्हणलं अरे वा, म्हणलं काहीतरी माणसं कवाला कवा भेटतात, त्यात बी आनंद आहे. पण ते चांगलं आहे, तिच्या तिचं व्यवस्थित चांगलं आहे, ओळख काढली बस. हे अशी एक आठवण होती माझी, माझ्या आत्मकथनात सांगावी म्हटलं मुली कशा पाहिल्या. तर अजून आहे पुढे अजून अशीच एखादी आठवण आहे वेगळ्या प्रकारची, ते मी सांगेल पुढील भागामध्ये. तर तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा आणि ऐकत राहा माझं आत्मकथन संघर्ष जीवनाचा मार्ग शिवभक्तीचा.